कबनूरमध्ये कोयत्याने जीवघेणा हल्ला, पती पत्नी गंभीर जखमी. दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10:30च्या सुमारास कबनूर ग्रामपंचायत समोर घडलेल्या एका धक्कादायक घटनेने परिसरात खळबळ उडाली. प्रमोद बाबासू शिंगे, वय वर्ष 39, राहणार सिद्धार्थ नगर, कबनूर व त्यांच्या पत्नी अश्विनी शिंगे यांच्यावर कोयत्याने जीवघेणा हल्ला झाला. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी जमीर मुल्लानी, वय वर्ष 50, आर्यन मुल्लानी, वय वर्ष 30, राहणार जांभळी, तालुका शिरोळ व त्यांचे दोन अनोळखी साथीदार हे चौघेही घटनास्थळी आले. फिर्यादी गाडीत बसलेले असताना आरोपींनी त्यांच्यावर कोयत्याने वार केले. या हल्ल्यात प्रमोद शिंगे गंभीर जखमी झाले असून त्यांच्या उजव्या हाताचे एक बोट तुटले, तर हात व खांद्यावर गंभीर जखमा झाल्या. दरम्यान त्यांची पत्नी अश्विनी यांच्यावरही आरोपीने वार करून त्यांना जखमी केलं आहे. शिवाय आरोपींनी गाडीची तोडफोड करून नुकसान केलं आहे. या हल्ल्यामागे जुना वैर असल्याचे पोलीस तपासातून समोर आलं. फिर्यादीच्या मित्राचे आरोपी जमीर मुल्लानी यांच्या मुलीशी कोर्ट मॅरेज झालं होतं. या विवाहात फिर्यादीने मदत केली, तसेच मुलीचे वाटोळे केल्याचा राग आरोपींनी मनात धरला होता. याशिवाय फिर्यादी हे जातीने महार समाजाचे असल्याने देखील आरोपींनी वैर धरून हा जीवघेणा हल्ला केल्याचे फिर्यादींनी तक्रारीत नमूद केलं. घटनेची माहिती मिळताच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम गायकवाड, शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वायदंडे यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. सकाळी 11 वाजून 5 मिनिटांनी पोलिसांनी घटनास्थळाची पंचनामा करून तपास सुरू केला. फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलीस नाईक 2194 कांबळे यांनी गुन्हा नोंद केला असून पुढील तपास विक्रम गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेमुळे कबनूर परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.